समुद्रातली मासेमारी थोडी कमी असल्यामुळे तांबूशीच होते वेगवेगळ्या प्रकारची.
1110, 1150, 645, 96, 700 रुपये, 700.
50 रुपये किलो असो आजचो दर आहे. काळुंद्री मासे जे समुद्राच्या किल्ल्यांचे दर चालू झाले हे असत मुळे भरपूर प्रमाणात 300 रुपये किलो रांगोळीचं सुद्धा म्हणतात. भरपूर प्रमाणात आज टायगर म्हणतात एकदम आणि आज त्याचं 500 रुपये.
25, 30.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, गेले 10 दिवस पावसान धुमाकूळ घातला होतो sindhudurg आत. आज मी इलय मालवणच्या बाजारात. आता पाऊस पडून गेल्यानंतर समुद्र खवळत आलो, तसंच बरेच दिवस समुद्र खवळलेलो होतो, त्यामुळे मासेमारी झाली नव्हती. पण आता पाऊस गेलो हा आणि पाऊस गेल्यानंतर थोडं समुद्र पण शांत झालेलो हा. या शांत झालेल्या समुद्रात खयची मासेमारी झाली ती आज आपण बघणार असो. आज मी मालवणच्या लिलाव बाजारात इले आणि ह्या मालवणच्या लिलाव बाजारात आज खयचे खयचे मासे इले आहेत, माशांचे दर काय आहेत ते आज आपण बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. चला तर जाऊया आजच्या मालवणच्या लिलाव बाजारात. छत्रपती शिवरायांची आठवण करून देणाऱ्या sindhudurg किल्ल्यासमोर नतमस्तक होऊन आज आपण आपल्या मालवणच्या मासळी लिलाव बाजाराचं व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर जाऊया. थोडंसं पाणी भरपूर आटलेला किनाऱ्यावरचा आणि आता आपण किनाऱ्यावरून सरळ जाऊया मासळी बाजारात. खयचे खयचे मासे येईल, माशांचे साधारण दर काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आज भरपूर प्रमाणात मालवणच्या मासळी बाजारात सुळे आहेत आणि मोठे सुळे आहेत. अगदी टेस्टी असतात हे सुळे मासे. भरपूर सुळेच सुळे दिसतात आज सगळ्या मालवणच्या बाजारात. भरपूर प्रमाणात सुळ्यांचं प्रमाण आहे. त्याचप्रमाणे गुंजली आहे. समुद्रातली मासेमारी थोडी कमी असल्यामुळे ही समुद्र किनाऱ्यावरची तशीच समुद्राच्या खडकातली ही मासेमारी हा आज आपण बघूया. त्याला कसा दर आहे आज सुळ्यांचो? 1000 रुपये किलो. किलो ना? आज सुळ्यांचा दर 1000 रुपये किलो असा. हे बघा, भरपूर प्रमाणात सुळेच सुळेच आहेत. अगदी साईजवर सुळे असतात, मोठे छोटे वगैरे, आणि वेगवेगळे मासे येत असतात बाजारामध्ये. माझ्या दादांकडे हे सळमिसळ मासे आहेत, म्हणजे तांबोशी आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे मासे आहेत, कोकरे आहेत लावलेले आहेत. पावसाळ्याच्या दिवसात मिळणारे हे मासे तांबोशी, अगदी जिवंत तांबोशी आहेत. त्याचप्रमाणे तांबोशीच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कोकर आहेत, असे छान मासे आहेत. माशांचा लिलाव चालू झाला.
1130.
हे गुंजले गुंजले मासे 1100 रुपये लिलाव सध्या.
1100 आले, 1100 रुपये, 1100, 1105, 1110, 1150, 55, 1155, 1200 रुपये, 1300 रुपये, 1305, 50, 1350, 55, 1400, 1405, 50, 1450, 55, 1455, 60, 1460, 65, 1465, 70, 1475, 1475, 80, 1480, 1480, 85, 1485, 90, 1490, 1490, 1490.
काय तास?
पुकारतय सगळा पुकारतय.
610 रुपये, 610 रुपये, 615, 620, 25, 625 लॉट, 625, 625, 625 रुपये,
1490, 95, 1500, 1500,
625 रुपयान लिलावाक सुरुवात झाली आहे सगळ्या माशांची, अगदी तांबोशी वगैरे.
625, 625 रुपये, 625. असं तसे जॉनीचे नुसतं ते माझे नव्हे. 625, 630, 35, 40, 50, 650, 55. तांबोशी 650. ह्या चालू आहे, ह्या चालू आहे. 650, 650, तांबोशी 655, 655, 60 रुपये, 660, 65, 70, 75, 80, 85, 90, 690, 95, 700 रुपये, 705, 705, 710 रुपये, 715, 720, 25, 725, 725, 725, 30 रुपये, 730, 730, 730, 35, 740,
1260,
730, 35, 40,
बांधवशी मोठ्या प्रमाणात दिली आहे MASALI बाजारात आणि 450 रुपये किलो असो आजचो दर आहे बांधवशीचा.
450, 450,
450 रुपये किलो. असे बरेचसे वेगवेगळे खडकी तसे समुद्रकिनारी मिळणारे मासे आज Malvan च्या बाजारात बघूक मिळतात.
780 रुपये, हा बघ, 780, 780 रुपये, 85, 90, 790, 95, 800 रुपये.
अखेर 800 रुपयात त्या माशांचा लिलाव झाला. 800 रुपयांत ते मासे विकले गेले.
450 रुपये, 400.
काळुंद्री मासे जे समुद्राच्या किनाऱ्याक मिळतात, काळुंद्री मासे 350 रुपये किलोचा दर चालू झाला.
875, 80, 880,
जे 350 रुपये किलोचा दर लागलेला. सगळे सुळेच भरपूर प्रमाणात आज बाजारात आहेत आणि सुळे मासे खाऊक एकदम टेस्टी असतात.
भरपूर प्रमाणात सुळे सुळे बघता बघता आता आपण सौंदळ्याकडे जातो.
1250.
भरपूर प्रमाणात खाडीतले खेकडे आपल्याला बघू मिळतात बाजारात.
कुर्ले 1250, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250, 1250, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250.
काय दर? 1250 रुपयात कुर्ल्यांचे दर चालू झालो.
1365 रुपये, 1370 रुपये, 1375, 1380 रुपये, 1385 रुपये, 1390 रुपये, 1390, 1395 रुपये, 1400 रुपये, 1405 रुपये, 1405, 1410 रुपये, 1415, 1420 रुपये, 1430 रुपये, 1435, 1440 रुपये, 1500.
ते मासे जे बरेचसे देवगडच्या खाडीपट्ट्यात मिळतात आणि हे असत तिसरे आणि हे असत मुळे. भरपूर प्रमाणात तिसरे आणि मुळे आज बाजारात वजनासाठी इलेले आहेत. थांबा थांबा, हे 250 रुपये तिसऱ्याचो किलोचो दर हा आणि मुळ्यांचो दर हा 70 रुपये. भरपूर प्रमाणात हे आमच्या देवगड खाडीतले मुळे आणि तिसरे इलेले आहेत. हे आमचे दादा आहात, ते आमच्या देवगड कट्ट्यावरचे आणि ते हे भरपूर प्रमाणात हे मुळे आणि तिसरे घेऊन येतात. साईज प्रमाणे हत, काही मोठे पण आहेत, हे मोठे आहेत एकदम आणि वेगवेगळी साईज मुळ्यांमध्ये सुद्धा आणि छानपैकी असे तिसऱ्यांचा आणि मुळ्यांचा प्रकार आपणाक बघूक मिळाला. रांगोळी मासो हे भरपूर प्रमाणात समुद्रात मिळतात, समुद्र किनारी, समुद्राच्या जवळपास रांगोळी मासो. 500 रुपये किलो रांगोळीचं, 500 रुपये किलो रांगोळीचो दर आजचो. भरपूर प्रमाणात तांबोशी, त्याचप्रमाणे रांगोळी, त्याचप्रमाणे जिताडे मासे, भरपूर प्रमाणात जिताडे मासे आहेत. जिताडे आहेत, तांबोशी आहेत, भरपूर समुद्रातल्या किनारे मिळणारे मासे. त्याचप्रमाणे सुळे सुद्धा आहेत. ब्लॅक प्रॉन्स म्हणतात लोक, टायगर प्रॉन्स सुद्धा म्हणतात. भरपूर प्रमाणात आज टायगर प्रॉन्स.
आणि हे शेवटे बारीक बारीक शेवटे.
भरपूर मासे आहेत. कानय, जिताडा अशी त्याची दोन नावं आहेत. जिवंत एकदम. आणि आज त्याचं 500 रुपये दर हा किलोचो कान्याचो. आणि जिवंत आहेत बघा, फडफडतात अजूनही फडफडा माशांची, असे जिवंत मासे 500 रुपये किलो. मोठो सोमन मासे बघा, सोमन, कोकरे असे मासे आहेत आणि समुद्री खेकडे सुद्धा दिसतात.
500 रुपये, 500, 500, 500 झाले, 500 पुढे मागा. काय लोक आता तिथले ते काही वाईट.
400 400 405 10 रुपये, 415 20 रुपये, 480 85 500 505 10 15 20 50 55 60 560 530
माशांचं वजन अशा पद्धतीने केलं जातं. हे सगळे सुळे 6 किलो. बांधोशी मासो आज भरपूर MASALI बाजारात इलेलो असं.
40 60 65 70 75 80 85 90 690 705 710 15 20 720 रुपये 25 30 35 40 740 किती खाली इकडे 740 740 740 उतर रे आम्ही मालिक कमलाय हे बोलो मालिकी कमलाय स्वामीच्या 700
740 रुपयात ह्या माशांचो लिलाव झालो.
हे स्वामी होय स्वामी चान्स पडलो, चान्स पडलो, चान्स पडलो.
740 रुपयात ह्या माशांचो लिलाव झालो.
हे कवाय मालिक 5 किलो सुळे, 5 किलो सुळे हय गे रे, हे हय गे. हे मालिकेलं 75 375 375 किलो 375 375 375 300 काय ना गो 405 5 उठव हय गे रे.
समुद्री शेंगटे, शेंगटे मासे सुद्धा बाजारात आज इलेले आहेत लिलाव बाजारात. आणि सुळ्याचो दर आज 900 रुपये किलो आहे.
हे कोणच्या ते स्वामीचे? अमरीश अमरीश घेतले घेतले.
आता माशांचं वजन होतं.
हे 2.5 किलो कर, लोक पालू नको लाव रे, 2.5 किलो कर रे. 400 रुपये उर्मिला अमरीश उठव घे तर फडक्यात घेऊ तू रे. 400 रुपये, 400 रुपये.
चला अजून बघूया खयचे मासे येईल ते. भरपूर गर्दी झाली आज आणि सुळ्यांचा दर आज 900 रुपये किलो आहे. सगळे मासे कमी जास्त होतात दर त्याचो.
300 रुपये मागलेले फक्त थंय नेऊन देऊ काही.
लेपे, वागळी असे सगळे मासे आज भरपूर प्रमाणात दिलेले आहेत. सगळे सुळेच सुळे आज बाजारात दिसतात, भरपूर प्रमाणात सुळे. आणि आता आपण जाऊया ज्या ठिकाणी मासे विक्री होतात त्या ठिकाणी जाऊया, बघूया खयचे खयचे मासे आपणाक बघूक मिळतात ते. लिलाव बाजाराच्या बाजूकच मासे विक्री होतात, थंय आपण बघूया. अजूनपर्यंत तसं बाजार बसलो नाही कारण अजून लिलाव चालू होत, सकाळचे 7 वाजलेले आहेत, त्यामुळे थोडे अजून मासे विक्री करणाऱ्या आमच्या माता भगिनींकडे अजून मासे येऊचे असत.
सगळे तिसरे मुळे असे भरपूर साऱ्या गोष्टी या बाजारात. नमस्कार, बरे आहात ना? <laughs> भरपूर सारे मासे अजून येणार आहेत, येतील, कारण लांब लांबचे जे देवगडपासूनचे जे मासेमारी करणारे लोक ते सकाळी आपले मासे घेऊन या मालवणच्या बाजारात येतात. हे सगळे समुद्री मासे आहेत, सुरमई, बांगडे, त्याचप्रमाणे पापलेटा, हलवे असे छान मासे आहेत. मोठी ब्लॅक प्रॉन्स म्हणतात, म्हणजे खाडीतली चिंगूळ, 500 रुपये किलो आज. 1 किलो 500 रुपये. <coughs> हा नमस्कार नमस्कार. मिक्स मासे, कोकरे, त्याच्यानंतर कोकरीचे दर 500 रुपये किलो.
500 रुपये.
कोकरी, पालू, सुळे सगळे मिक्स मासे.
हा चला चला चला, सुळे 1000चे आहेत.
लेपे पण आहेत त्याच्यामध्ये.
900 रुपये किलो, 1 किलो 100 ग्राम. सुळे वेट कर रे, सुळे शतक अलग अलग वेट कर.
काही व्यापारी तसेच काही घेणारे सुद्धा लांबून लांबून व्यापारी मासे नेऊक सुद्धा येतात या मालवणच्या बाजारात. काने, जिताडा, चणक अशी नावं असलेले हे मासे, मोठे मासे आहेत एकदम.
4 किलो 100 ग्रॅम आहे.
4 किलो 100 ग्रॅम सगळे मासे झाले. कसे 4 किलो 100 ग्रॅम वजन झाला आणि हे 600 रुपये किलो आजचं दर हा. 4 पीस 4 किलो 100 ग्रॅम असे मस्त मासे. हे पालू ना,
पालू घ्या 900 ग्रॅम.
900 ग्रॅम पालू झालं. असे मस्त मासे या आपल्या मालवणच्या बाजारात आपल्याला बघून मिळतात. बांधकर आजी आपली काहीतरी घेतात.
1 किलो 600 ग्रॅम सुळे.
मोठे चरचे मासे आहेत आणि त्याच्या बाजूकच असलेले तांबोशी, 600 रुपये किलो दर तांबोशीचो.
ये तिला मोठ
800 रुपये, 800 सगळा, 800, 850, 900 रुपये, 1150, 1150, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये सगळा आता 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1250, 1250, 1250 झाले.
हा नमस्कार नमस्कार.
हा
आमचे भाऊजी पण इले आहेत बाजारात. बाय काय आमचे अच्छा, बाजारात बाजारात.
1250, 1250, 1250, 1250, 1250, 1300 रुपये, 1350, 1350, 1350, 1400 रुपये, 1450, 1500 रुपये, 1500 रुपये, 1550, 55, 1755, 1755, 1760, 1760.
होय. सुळे आहेत, त्याचप्रमाणे मोठी तांबोशी आहे. बापरे, मोठमोठे मासे आहेत. आणि आजच्या सुळ्यांचा दर 900 रुपये. आता ह्यो दर जो हा तो 1000 रुपये किलो, एकदम ताजे सुळे आहेत, त्यामुळे 1000 रुपये किलो आजचो दर हा त्याचो. 900 1000 असोच दर सुळ्याचो हा. तर आता हे एकदम फ्रेश सुळे दिसतात, त्यामुळे 1000 रुपये.
हे 800 ला मी काय म्हणणं नाही.
ए मोठे सुळे कसे पप्पी?
मोठे 1100 रुपये.
1100 रुपये मोठे सुळे. मोठ्या सुळ्यांचा दर 1100 रुपये.
हे लाय होत.
बोय मासे, गुंजली मासे असे ते मोठे गुंजली आहेत. आणि आज गुंजल्यांचा दर साधारण जाणून घेऊया.
900 रुपये.
शॉर्टिंग चालली आहे.
किती घेऊचे?
मोठे गुंजले आहेत ते 450 रुपये किलो आणि लहान गुंजले आहेत ते 350 रुपये किलो.
1000 रुपये किलो, 1000 रुपये सुळे. बडा माल, बडा माल.
हजारान मोठे सुळे, 1000 1100 रुपये असंच दर आज.
कमी काय नाही.
गुंजला 4 किलो 400 वजन झालं त्याचा. केवढी गुंजलीत बघा.
400.
मायबाप रसिक हो, गेले बरोच वेळ मी ह्या मालवणच्या लिलाव बाजारात फिरतोय. बरेचसे मासे, सुळे, गुंजली, त्याचप्रमाणे कानई मासे वगैरे असे चांगले चांगले मासे आज आपणाक या मालवणच्या बाजारात बघूक मिळाले. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.